दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
सावंतवाडी तालुक्यातील भंडारी समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात संपन्न. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची उपस्थिती. सावंतवाडी तालुका भंडारी मंडळ आयोजित सावंतवाडी तालुक्यातील भंडारी समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजी भंडारी मंडळाच्या सावंतवाडी खासकिलकर वाडा येथील स्वमालकीच्या भंडारी वसतिगृहाच्या प्रशस्त सभागृहात उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन निवृत्त मुख्याध्यापक व माजी जिल्हा परिषद शिक्षण व आरोग्य सभापती गुरुनाथ पेडणेकर, मंडळाचे अध्यक्ष दत्तप्रसाद अरविंदेकर, भंडारी बँक अध्यक्ष गुरुप्रसाद पेडणेकर, एल I सीचे एम डी आर टी विमा प्रतिनिधी संजय पिळणकर, महिला अध्यक्ष सौ शीतल नाईक, उपाध्यक्षा सौ पेडणेकर, देवीदास आडारकर, मळगाव उपसरपंच हनुमंत पेडणेकर, सौ समता सूर्याजी, निलेश कुडव बिरजे यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलनाने करण्यात आला. यावेळी इयत्ता दहावी पंच्याहत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त, इयत्ता बारावी साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आणि पदवी परीक्षा साठ टक्के किंवा त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी माजी शिक्षण व आरोग्य सभापती गुरुनाथ पेडणेकर यांनी भंडारी मंडळाच्या कार्याचा आढावा घेतला व उपस्थित गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय पिळणकर यांनी भंडारी मंडळाचे सर्व ज्येष्ठ सभासद व पदाधिकारी मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या विविध उपक्रमात विशेष परिश्रम घेतात हे कौतुकास्पद असल्याचे सांगून येणाऱ्या नवीन पिढीला त्यांचे कार्य आदर्शवत असल्याचे सांगितले.
दुग्ध शर्करा योग जुळून आलेला आहे.
आणि असा जुळून येण्यासाठी काही गोष्टी घडाव्या लागतात, ते चांगलं या ठिकाणी काहीतरी घडलेलं आहे. त्यामुळे निश्चितच आजचा दिवस हा सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा आहे.
तर कार्यक्रमाच्या अखेरच्या टप्प्यात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी उपस्थित राहून भंडारी समाजाच्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
काकांच्याबद्दल आहे, दावा नाईकांच्याबद्दल आहे, पेडणेकर गुरु मिळावी अशी अपेक्षा आहे. तर तुम्ही सुद्धा आपल्या भंडारी समाजामध्ये ज्या मुलांनी I T I केलेलं असेल, त्यानंतर ज्या मुलांनी नर्सिंग केलेलं असेल, ज्या मुलांनी फिजिओथेरपीचे कोर्स केलेले असतील, काही मुलांनी ड्रायव्हिंग शिकलेले असतील, असं काही खूप मोठं क्वालिफिकेशन लागत नाही, पण जर्मन लँग्वेज मात्र शिकायला लागते. त्याच्यामुळे ह्या मुलांना पाठवण्याच्या खर्चापासून त्यांचा व्हिसा, पासपोर्ट सगळा खर्च महाराष्ट्र शासन करणार आहे.
कार्य Sanjay Pilankar, number one Nirdhar news, Sawantwadi. Sanjay Pilankar, number one Nirdhar news, Sawantwadi.